नमस्कार, मी दिनेश kanji, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या आधी महायुतीच्या कोटाला पडलेले तमाम तडे, सगळ्या भेगा बुजवण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आलेलं दिसतंय. मतविभागणीच्या सर्व शक्यता संपुष्टात आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार ताकदीने प्रयत्न करताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला मविआचं चित्र अत्यंत वाईट आहे. सुंदोपसुंदी संपताना दिसत नाहीये. ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या हातातील तुरुपाची सगळी पानं देवेंद्र फडणवीस यांनी काढून घेतलेली दिसत आहेत. भेगांची खिंडार होताना दिसत आहेत. शरद पवारांचे सगळे फासे उताणे पडताना दिसत आहेत. महाराष्ट्रात जो बुद्धिबळाचा पट मांडला गेला आहे त्या बुद्धिबळाच्या पटावर सोंगट्यांच्या हालचाली अत्यंत वेगवान झालेल्या आहेत. आपली मतं शाबूत ठेवताना विरोधकांची मतपेढी फुटेल कशी, त्याच्यामध्ये फाटाफूट कशी होईल असा प्रयत्न सर्वच नेते करतायत. शरद पवारांनी सुरुवातीपासून असे प्रयत्न केले. राष्ट्रीय समाज पार्टीचे महादेव जानकर यांना भाजपपासून दूर करून आपल्या बाजूला ओढण्याचा प्रयत्न केला. धनगर समाजाला भाजपपासून तोडण्याचा प्रयत्न Sharad Pawar बराच काळ करतायत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची संख्या मोठी आहे. इथे राष्ट्रीय समाज पार्टी म्हणजे महादेव जानकर हुकमाचा पत्ता ठरतील हे पवारांनी अचूक ओळखलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी खेळी सुरू केली होती. पवार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु या काळामध्ये त्यांनी धनगर समाजाच्या भल्यासाठी एकही योजना राबवली नाही. परंतु लोकसभा निवडणुकीच्या आधी मात्र त्यांना धनगर समाजाचं भलं आठवलं. धनगर समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा त्यांनी वारंवार बोलून दाखवली. धनगर आरक्षणाची मागणी केली आणि एका सभेत तर त्यांनी धनगर समाजासाठी एक जागा मला सोडायची आहे अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली. जानकरांना गाळात घेण्यासाठी पवार वारंवार गाजराची पुंगी वाजवत होते. जानकरांना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न करत होते. जानकरांकडे बघून डोळा मारत होते आणि जानकरांचा सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद होता. जानकर वारंवार घोषणा करत होते की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा राष्ट्रीय समाज पार्टी लढवणार आहे आणि याचा फटका अर्थातच भाजपला पडणार होता. महादेव जानकरांना राजकारणात मोठं केलं भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सर्वप्रथम मंत्रिमंडळामध्ये संधी दिली. जानकरांचं भाजप कनेक्शन खूप जुनं आहे. जानकर हे धनगर समाजाचे आहेत आणि धनगर समाजामध्ये जानकरांचं मोठं स्थान आहे. धनगरांना ओबीसी न म्हणता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं ही या समाजाची मागणी आहे आणि भाजपचा या मागणीला तत्वतः पाठिंबा आहे. सुरुवातीपासून भाजपने महाराष्ट्रामध्ये जे माधव राजकीय समीकरण राबवलं त्या समीकरणाचा धनगर समाज हा अविभाज्य भाग होता. माधव म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी हे तिन्ही समाज भाजपचे सुरुवातीपासून आधारस्तंभ राहिलेले आहेत. अलीकडेच भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी एका भाषणामध्ये असं स्पष्टपणे सांगितलं होतं की भाजपचा डी एन ए हा ओबीसी आहे.
जानकरांना भाजपपासून फोडून, भाजपपासून दूर करून शरद पवारांना हा डी एन ए कमजोर करायचा होता, त्यांना भाजपच्या मतपेढीमध्ये फूट टाकायची होती. शरद पवार जानकरांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते, त्याच्यासाठी जोरदार ताकद लावत होते. परंतु एक दिवस काय झालं कोण जाणे, जानकर देवेंद्र फडणवीस यांना भेटले. देवेंद्र फडणवीस यांनी रासपाला एक लोकसभेची जागा देऊ केली आणि त्याच्यानंतर सगळं काही आलबेल झालं. जानकर पुन्हा एकदा महायुतीमध्ये दाखल झाले. जानकरांना भाजपपासून तोडण्याचा पवारांचा प्रयत्न साफ फसला, पवारांची खेळी उलटी पडली. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतरे यांनी सदिच्छा भेट दिल्यामुळे पवारांचं आणखी एक राजकारण फसलेलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी विजय शिवतरे यांना पुरंदर मतदारसंघामध्ये सांगून पाडलं. तेव्हापासून या दोन्ही नेत्यांमधून विस्तव जात नाहीये. बारामती लोकसभा मतदारसंघातून Sunetra Pawar निवडणूक लढवणार असे संकेत ज्यावेळी अजित पवारांनी दिले तेव्हा शिवतारेंना असं वाटलं की आता वचपा काढण्याची संधी आली आहे. त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं आणि तेव्हापासून ते सातत्याने Sunetra Pawar आणि अजित पवार यांच्या विरोधात विधानं करतायत, त्यांना आव्हान देण्याची भाषा करतायत आणि अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करतायत की जेणेकरून लोकांना असं वाटलं की शिवतारे यांची पुरंदरमधली ताकद ही Sunetra Pawar यांच्या पाठीशी उभी राहणार नसून ती त्यांच्या विरोधात आणि Supriya sule यांच्या बाजूने उभी राहणार आहे. शिवतारे बारामतीमध्ये गडबड करण्याच्या तयारीत होते, Sunetra Pawar यांना आव्हान देण्याच्या तयारीत होते, त्यांना खरं तर पाडण्याच्या तयारीत होते आणि त्याच दृष्टीने शिवतारेंच्या सगळ्या हालचाली सुरू होत्या. शिवतारे कदाचित शरद पवारांना सामील होतील, उघडपणे Sunetra Pawar यांना आव्हान देतील अशा प्रकारची शक्यता सुद्धा व्यक्त करण्यात येत होती. आणि त्याच दरम्यान काल वर्षा निवासस्थानी शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि यावेळी जे वातावरण होतं, शिवतारेंची जी शारीरिक भाषा होती ती शारीरिक भाषा पाहिल्यानंतर ही गोष्ट स्पष्ट होते की शिवतारेंनी आता बंडाचं निशाण खाली उतरवलेलं आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ते Sunetra Pawar यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. शिवतारेंचं बंड जर शमलं नसतं तर मिशन बारामतीसाठी तो खूप मोठा अडथळा तर ठरलाच असता, परंतु शिवतारे अजित पवारांच्या विरोधात आणि Sunetra Pawar यांच्या विरोधात जी आव्हानाची भाषा करत होते त्याच्यामुळे महायुतीतलं वातावरण सुद्धा बिघडलं असतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी तर इशारा दिला होता, जर शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरोधात बोलणं बंद नाही केलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये उतरणार नाहीत. म्हणजे महायुतीमध्ये एकूण जे सामंजस्याचं वातावरण होतं आणि एकजुटीचं वातावरण होतं त्या वातावरणालाच या शिवतारेंच्या बंडामुळे तडा जाण्याची शक्यता होती आणि त्यामुळे ऐनवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी धावपळ केली, शिवतारेंना समजवलं आणि शिवतारेंची समजूत करण्यामध्ये ते यशस्वी झाले आहेत असं चित्र कालच्या वर्षा बंगल्यावर ज्या गाठीभेटी झाल्या त्याच्यातून निर्माण झालेलं आहे.
महायुतीचे नेते एकेका मतदारसंघाचा विचार करतायत. कुठेही धूर दिसला की तिथे तातडीने धाव घेतात आणि तिथे आग विझवण्याचा प्रयत्न करतात, सामंजस्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र आग लागलेली आहे. सांगलीच्या जागेचा मुद्दा उबाठा गटाने प्रतिष्ठेचा तर केलेलाच आहे. उत्तर पश्चिम मुंबईचा मुद्दासुद्धा धगधगतोय आणि त्यात आता भिवंडीची भर पडलेली आहे. भिवंडीची जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटासाठी सोडली तर काँग्रेसचे सगळे पदाधिकारी राजीनामा देतील अशा प्रकारचा दम भिवंडीच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी दिलेला आहे. सांगलीच्या वादामुळेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महाविकास आघाडीच्या बैठकांपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. संजय राऊत जे उबाठा गटाचे प्रवक्ते आहेत त्यांनी या संपूर्ण प्रकरणाबद्दल एक अत्यंत हास्यास्पद विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की सांगलीच्या जागेचा मुद्दा ताणून काँग्रेसने आपलं पंतप्रधानपद धोक्यात आणू नये. आणि संजय राऊतांच्या या हास्यास्पद विधानाला नाना पटोले यांनी तितकंच हास्यास्पद उत्तर दिलेलं आहे. नाना पटोले असं म्हणाले आहेत की काँग्रेस कधीच खुर्चीसाठी लढाई करत नाही, काँग्रेसने नेहमी देशासाठी लढा दिलेला आहे. मविआतलं एकूणच आनंदी आनंदगडे आणि इकडे तिकडे वाद झडे अशा प्रकारचं वातावरण बघून वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि स्वाभिमानी नेते राजू शेट्टी यांनी आधीच मविआतून काढता पाय घेतलेला आहे. त्यांनी आपली वेगळी चूल मांडलेली आहे आणि निवडणुकीची आपापल्या परीने तयारी करायला या दोन्ही नेत्यांनी सुरुवात केलेली आहे. एका बाजूला काँग्रेस जन नाराज आहेत, दुसऱ्या बाजूला ज्येष्ठ नेते शरद पवार सुद्धा दुःखी आहेत. शरद पवारांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केलेली आहे. एकेका पक्षाने उमेदवार जाहीर करण्यापेक्षा मविआच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन आपले उमेदवार जाहीर केले असते तर बरं झालं असतं, अशा शब्दात शरद पवारांनी आपल्या भावनांना वाट करून दिलेली आहे. शरद पवारांची ही नाराजी अर्थातच uddhav Thackeray यांच्या पक्षावर आहे. महाविकास आघाडीतली ही फाटाफूट आणि तमाशा पवार मूकपणे पाहतायत आणि त्याच्या पलीकडे त्यांच्या हाती काही उरलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये आता फक्त अमरावतीच्या जागेचा तिढा उरलेला आहे. भाजपने इथून नवनीत राणा यांना उमेदवारी दिलेली आहे, परंतु नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर बच्चू कडू यांनी नकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. बच्चू कडू यांचा प्रहार हा पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे आनंद अडसूळ यांनी सुद्धा नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे आणि अमरावतीतून आपणच लढणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. अमरावतीमध्ये एकदा अडसूळ आणि कडू या दोन नेत्यांचा राग भाजपच्या नेत्यांनी शांत केला की भाजपसाठी पुढचं मैदान मोकळं आहे. भाजपने जे पंचेचाळीस जागांचं लक्ष ठेवलेलं आहे ते लक्ष गाठणं महायुतीला काही फार कठीण होईल अशातला भाग दिसत नाही आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये जबरदस्त मारामाऱ्या सुरू आहेत. या मारामाऱ्या थांबवण्यामध्ये शरद पवार यांना पूर्णपणे अपयश आलेलं आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही शरद पवारांसाठी अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणूनच शरद पवारांनी या निवडणुकीसाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. या निवडणुकीसाठी शरद पवार आपल्या हातातली सगळी अस्त्र वापरताना दिसत आहेत, सर्व प्रकारच्या राजकीय खेळ्या खेळताना दिसत आहेत. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या त्रिकुटाने शरद पवारांची सगळी अस्त्रशस्त्र निष्प्रभ करून टाकलेली दिसतात. त्यामुळे शरद पवारांसाठी ही निवडणूक अजिबातच सोपी नाही आहे. शरद पवारांची दमछाक होऊ लागलेली आहे असं चित्र निवडणुकीच्या आधीच दिसू लागलेलं आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.